भारताला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्ष झाले आहेत, मात्र जातीवादाची मानसिकता अजूनही कित्येक भारतीयांच्या डोक्यात भिनलेली आहे. आजही एका विशिष्ट जातीतल्या व्यक्तीला मंदिरात प्रवेश केला म्हणून मारहाण झाल्याच्या बातम्या आजही आपल्या कानावर पडतात. आता असाच काहीसा प्रकार परभणी जिल्ह्यातील शेळगाव येथे घडलाय. मातंग समाजातील महाविद्यालयीन विद्यार्थ्याला त्याच्याच वर्गमित्रांनी जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. नेमकं पीडित तरुणाचा कोणत्या कारणाहून त्याच्या वर्गमित्रांसोबत वाद झाला, त्याला का मारहाण करण्यात आली, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. तू halagi वाजव, ढोलकं वाजव, तिकडं फडे बांध, इथं काय तुला शिकायची गरज आहे, हे शब्द आहेत जेव्हा मातंग समाजातील पीडित तरुणाला मारहाण होत असताना त्याच्या वर्गमित्रांचे. पीडित तरुणाला जातीवरून हिनवण्यात आलं आणि कॉलेजच्या परिसरात जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. आता पाहूयात पीडित तरुणाचा वाद नेमका काय झाला होता आणि त्याला मारहाण का करण्यात आली. अवघ्या सतरा वर्षांचा पीडित तरुण मूळचा परभणी जिल्ह्यातील sonpeth तालुक्यातील शेळगावचा. तो शेळगाववरून रोज sonpeth येथे कॉलेजसाठी येणे जाणे करतो. मात्र त्याच्याच वर्गातील काही विद्यार्थी त्याला नेहमी त्रास द्यायचे. काही दिवसांपूर्वी पीडित तरुणाचे त्याच्याच कॉलेजमधील काही तरुणांशी भांडण झालं. पीडित तरुणाने सांगितल्याप्रमाणे त्याच्याच वर्गातील एक मुलगा त्याला मागून पेन मारत होता. काही जण खडू मारायचे, जातीवाचक शिवीगाळ देखील करायचे. मात्र ह्याच त्रासाला कंटाळून एक दिवस पीडित तरुणाने तुम्ही मला त्रास का देता, तुम्ही माझ्यासोबत असं का वागता अशी विचारणा केली. मात्र त्यांच्याकडून त्याला अपशब्द वापरून शिवीगाळ करण्यात आली. शिवीगाळ केल्यामुळे पीडित तरुणाने त्यातीलच एका तरुणाच्या कानाखाली मारली. मात्र हा सर्व प्रकार घडला त्या दिवशी त्या ठिकाणी काहीच झालं नाही. मात्र दुसऱ्या दिवशी पीडित तरुणाला कॉलेजच्या मैदानात बोलवून आरोपी तरुणांच्या टोळक्याने जबर मारहाण केली. फायटर आणि भाल्याच्या साहाय्याने केलेली ही मारहाण एवढी जबर होते की पीडित तरुणाच्या नाक आणि डोळ्याला गंभीर इजा होऊन त्याचं नाकाचं हाड फ्रॅक्चर झालं आहे. पीडित तरुणाला मारहाण झाल्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. मात्र या मारहाणीच्या प्रकरणाची तक्रार नोंदवून न घेता पोलिसांकडून टाळाटाळ झाल्याचा आरोप पीडित तरुणाच्या कुटुंबाने केला. पीडित तरुणाने सांगितले की पोलीस स्टेशनला गेलो तर मला चक्कर येत होती, मी तिथे झोपलो. पोलीस आमची केस घेत नव्हते. दोन तीन तास मी तिथेच पडून राहिलो. मग आम्ही सरकारी दवाखान्यात गेलो, तिथे मला रक्ताची उलटी झाली. मग आम्ही परभणीकडे गेलो. अठ्ठावीस मार्च रोजी या प्रकरणात sonpeth पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला. गंगाखेड उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांनी एका वृत्तवाहिनीला माहिती देताना सांगितलं की या प्रकरणात ॲट्रॉसिटी आणि गंभीर दुखापत असे दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणातील सर्व आरोपी अल्पवयीन आहेत. जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई केलीच जाईल. आम्ही शाळेत बैठक घेऊन विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं आहे. या प्रकरणी बाल न्याय मंडळात चार्जशीट पाठवलं जाईल. मात्र या प्रकरणातील सर्व दोषी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी पीडित तरुणाच्या कुटुंबाने केली आहे.
तर पीडित तरुणाच्या आईने गरिबाचे लेकरू शिकू नये का असा जळजळीत सवाल व्यवस्थेला विचारला आहे. तर दुसरीकडे पीडित तरुण म्हणाला की बाबासाहेबांनी सगळ्यांना सारखेच अधिकार दिले आहेत. शाळा आणि कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांनी अभ्यासावर ध्यान केंद्रित केलं पाहिजे. आता या सर्व प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यामुळे मला काही त्रास होणार नाही असा विश्वास या पीडित तरुणाने बोलताना व्यक्त केलाय. आता या सर्व घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.